विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे वीज कोसळल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील गंगेवाडी इथल्या मंदिराचं नुकसान झालं आहे.
विजांच्या गडगडाटासह पावसात वीज कोसळल्यानं मंदिराचं नुकसान झालं. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे गंगेवाडी इथं रविवारी दुपारी दीडच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत सुदैवानं जीवितहानी झालेली नाही, मात्र मंदिराचं शिखरावरील मूर्ती, खांब आणि इलेक्ट्रिक वायरिंगचं नुकसान झालंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवरचं गाव अशी छोट्याशा गंगेवाडी गावची ओळख आहे. गंगेवाडी पंचक्रोशीत गेल्या दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण असून दोन दिवसांपासून सायंकाळी विजाच्या कडकडाटासह रिमझिम पाऊस झाला. रविवारी दुपारी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. या पावसात ग्रामदैवत शंभू महादेव मंदिरावर वीज कोसळल्यानं मंदिराच्या शिखरावर कोरलेल्या मूर्तीचं काही प्रमाणात नुकसान झालं. या दुर्घटनेत मंदिराच्या खांबाला तडे गेल्याचं दिसतंय, तर इलेक्ट्रिक वायरिंगचंही नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही.